बातमी महालक्ष्मी मंदिरातली आहे. महालक्ष्मी मंदिरातील 51 तोळे दागिने जे आहेत ते चोरीला जाण्याचं प्रकरण घडलं होतं आणि या प्रकरणी 6 आरोपी जेरबंद सुद्धा आहेत. 26 लाखांचा मुद्देमाल हस्तगत या प्रकरणात करण्यात आलेला आहे. या चोरीच्या प्रकरणात संगमेश्वर तालुक्यातील काकडवाडी इथल्या महालक्ष्मी मंदिरावर दरोडा पडला होता आणि या दरोडा प्रकरणातील 6 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलेलं आहे आणि त्यांच्याकडून लाखांचा ऐवज घेण्यात आलेला आहे.
सर्व CCTV footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण 4 साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण 27-28 लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे.